एक मिनिट. श्रीमद जगद्गुरु शंकराचार्य महाराज की. एक मिनिट. या ठिकाणी श्री महाराजांचा पूजन अर्जुन बाबासाहेब गायकवाड, शशिकांत बिभीषण गायकवाड आणि प्रल्हाद नामदेव काळुके यांना विनंती आहे श्री महाराजांचं पूजन. या ठिकाणी आत्ताच श्री महाराजांचं शुभागमन आपल्या या पुण्यपावन तीर्थक्षेत्र कटगुण या नगरीमध्ये झालेलं आहे. शांतता राखा, कोणी गडबड करू नका. मेणबत्ती समोर ठेवायची, विझवू नका. या ठिकाणी आदरणीय शरद महाराजांना विनंती आहे, परत एकदा आपण मेणबत्तीवर धरणार आहे. ज्यांच्याकडं पाठीमागं उपस्थित ग्रामस्थ आहेत, जर मेणबत्त्या शिल्लक असतील तर त्यांच्या हातात देऊन ते मेणबत्त्या पेटवायचे. शरद महाराज थोडं ओवे म्हणतील महाराजांना. ए तिथं मेणबत्ती आहे, ती आणा एक श्री महाराजांना द्यायची. तिथं दत्त शेठ तुमच्या पाठीमागे दोन मेणबत्ती आहेत बघा. आहे. यानंतर शरद महाराज ओव्या म्हणतील, त्याच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी म्हणायचे. गायकवाड सर कुठे आहेत? दीपक दादा आता लाईट बंद करायची आहे. पाठीमागे सगळ्यांनी ओव्या एका स्वरात म्हणायचे. ऐका, कागदाला लावू नका, कागदाला लावू नका. वर धरा मेणबत्त्या, वर धरायच्या, वर धरायच्या. सगळ्यांनी मेणबत्त्या वर धरायच्या, विझू देऊ नका. विको द्या माईकला त्यांच्या. शबास.
Hello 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 hello
जास्त कमी करा.
hello hello hello.
बोलू नका.
जैसी दीपक का धाकुटी,
जय श्री दीपकळका
जैसी दीपक का धाकुटी,
जय श्री दीपकळका धाकुटी,
परिबहु तेजाते प्रगटी,
परी बहु तेजाते प्रगटी,
धरी सद्बुद्धी हे थे कुटी, म्हणू नये. जैसा निर्वातीचा दीपू सर्वदा येणे कंपू, तैसा स्थिर बुद्धी स्वस्वरूपू योग मुक्तो. मी अविवेकाची काजळी फेडूनी विवेक दीप उजळी, हे योगिया पाहे दिवाळी निरंतर. मी अविवेकाची काजळी फेडूनी विवेक दीप उजळी, ते योगिया पाहे दिवाळी निरंतर. मी अविवेकाची काजळी फेडूनी विवेक दीप उजळी, ते योगिया पाहे दिवाळी निरंतर. आता विश्वात्मके देवी तेने वाक्य तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे फळांचे व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे तनो मैत्र दिवाचे, दुरितांचे तिमिर दाहो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते आहो. वर्ष मंडळी ईश्वर निष्ठांची मांदी आली, अनवरत भूमंडळी भेटुया. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणी ते नाव, बोलते नव चंद्रमेचे लांछन, मार्तंड देवता पडीन, ते सवारी सदा सज्जना सोय. किंबहुना सर्व सुखी आणि ग्रंथोपजीवे
विशेष
दुष्टादुष्टविने चेत म्हणे श्री विश्वेश्वरा, अवधान प्रसाद येणे ज्ञानदेव सुखिया झाला. येणे ज्ञानदेव सुखिया झाला. येणे ज्ञानदेव सुखिया. पुंडलिक वरदा हरी.